नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि श्रद्धाळू विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे घरात हनुमानाचा फोटो लावल्याने काय घडते? hanumanji भगवान रामाचे परमभक्त आणि वीर योद्धा म्हणून ओळखले जातात. त्यांची शक्ती, बुद्धिमत्ता आणि भक्ती जगभरातील लोकांना प्रेरणा देते. अनेक हिंदू घरांमध्ये हनुमानाची मूर्ती किंवा फोटो ठेवला जातो. परंतु घरात हनुमानाचा फोटो लावल्याने काय घडते, यावर अनेक श्रद्धा आणि समजुती आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या समजुतींचा शास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून विचार करू. घरात हनुमानाचा फोटो लावल्याने अनेक फायदे होत असल्याचे मानले जाते. 1. सकारात्मक ऊर्जा. hanumanजींना भगवान राम आणि सीतेचे परमभक्त मानले जाते आणि त्यांच्या उपस्थितीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. असे म्हटले जाते की hanumanजींचा फोटो घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर होतात. 2. संरक्षण. hanumanजींना शक्तिशाली योद्धा मानले जाते आणि त्यांचा फोटो घरात ठेवल्याने घराचे आणि त्यातील रहिवाशांचे संरक्षण होते असे मानले जाते. असे म्हटले जाते की hanumanji घरातील आणि कुटुंबातील सदस्यांना भय, आजार आणि दुर्दैवापासून वाचवतात. 3. शांती आणि समृद्धी. hanumanजींना शांतता आणि समृद्धीचे देवता मानले जाते. असे म्हटले जाते की त्यांचा फोटो घरात ठेवल्याने घरात शांती आणि समृद्धी येते. 4. विजय आणि यश. hanumanजींना विजय आणि यशाचे देवता मानले जाते. असे म्हटले जाते की त्यांचा फोटो घरात ठेवल्याने परीक्षांमध्ये यश, व्यवसायात प्रगती आणि इतर प्रयत्नांमध्ये विजय मिळतो. 5. भक्ती आणि आध्यात्मिकता. hanumanजींना भक्ती आणि आध्यात्मिकतेचे प्रतीक मानले जाते. असे म्हटले जाते की त्यांचा फोटो घरात ठेवल्याने भक्ती आणि आध्यात्मिकतेची भावना वाढते. आपल्या मनात नेहमी प्रश्न येतो की hanumanजींचा फोटो घरात कुठे लावावा? वास्तुशास्त्रानुसार hanumanजींचा फोटो घराच्या ईशान्य दिशेला लावावा. श्री hanuman बसलेले असलेला फोटो घरात लावावा. फोटोतल्या हनुमानाचं तोंड दक्षिण दिशेला असावं. असा फोटो घरात लावणं शुभ मानलं जातं, कारण श्री हनुमानाचा सर्वाधिक प्रभाव याच दिशेला असतो. पंचमुखी हनुमानाची प्रतिमा. वास्तुशास्त्रानुसार हनुमानाची अशी प्रतिमा आणि मूर्ती घरात ठेवल्याने सर्व दिशांचे वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी नांदते. तुम्ही तो तुमच्या पूजाघरात किंवा देवघरात देखील ठेवू शकता. फोटो योग्यरित्या लावला आहे याची खात्री करा, म्हणजे hanumanजींचे तोंड मुख्य दाराला किंवा देवघराच्या दाराला समोर असावे. hanumanजींचा फोटो निवडताना काही गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला आवडणारा आणि प्रेरणादायी वाटणारा फोटो निवडा. फोटो चांगल्या दर्जाचा आणि चांगल्या स्थितीत असावा. घरात hanumanजींचा फोटो लावणे ही एक लोकप्रिय धार्मिक आणि आध्यात्मिक प्रथा आहे. यामुळे अनेक फायदे होतात असे मानले जाते, जसे की सकारात्मक ऊर्जा, संरक्षण, शांती आणि समृद्धी, विजय आणि यश आणि भक्ती आणि आध्यात्मिकता. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की hanumanजींचा फोटो घरात ठेवणे हा वैयक्तिक श्रद्धेचा विषय आहे आणि तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञानानुसार आणि विश्वासानुसार निर्णय घेऊ शकता. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल.
धन्यवाद. बोला पवनपुत्र हनुमान की जय. जय रघुनंदन, जय सियाराम.